बदलापूर शहरामध्ये दिवसेंदिवस चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नुकतेच 4 दिवसांपूर्वी एक चोरीची घटना घडली आहे. बदलापूर पश्चिम परिसरात असलेल्या साई प्लाझा या इमारतीमध्ये तब्बल 9 लाखांची रोकड या चोरट्यांनी लंपास केलेली आहे. दिवसाढवळा ही चोरी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत सध्या तक्रारदार आहेत गुप्ता, त्यांच्याकडून अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. काय घटना घडली होती?
मैं सुबह 24 तारीख को सुबह चला गया था थाना, काम था थोड़ा। इसके बाद मैं आया रात को 8 बजे, तो आया तो ताला ताला तो टूटा हुआ था। फिर मैं बाहर बाजू वाले जो रहते हैं उनसे पूछा तो बोले हमको नहीं मालूम। फिर अंदर आया तो पीछे का जो भी कपड़ा वगैरह सब गिरा हुआ था, पैसा वैसा सब लेके चले गए थे। बाद में तुरंत मैं थाना में गया, उनको बताया, फिर वो लोग आए, फिर वो लोग एफआईआर लिखे, बस इतना ही है।
कितने बजे चोरी हुआ था?
सीसीटीवी थर्ड फ्लोर पे है, उनसे मालूम पड़ा है कि उसमें दिखा है चोर, तो कुछ 1:30 से 1:40 के बीच का।
एकंदरीत दिवसाढवळा ही चोरी झालेली आहे. तब्बल 9 लाखाची रक्कम होती आणि 9 लाखाची रक्कम या चोरट्यांनी लंपास केलेली आहे. आपण बघू शकता, बदलापूर पश्चिम परिसरात साई प्लाझा ही इमारत आहे आणि त्या इमारतीच्या चौथ्या मजल्यावर गुप्ता यांच्या घरामध्ये ही चोरी झालेली आहे. घरातलं सर्व सामान अस्ताव्यस्त करून ही पिशवी आपण बघू शकता निळ्या रंगाची, त्या निळ्या रंगाच्या पिशवीतच ही रक्कम होती आणि ती रक्कम या पिशवीतून त्या चोरट्यांनी लंपास केलेली आहे. अनेक सामान देखील या ठिकाणी अस्ताव्यस्त आहे. फिर्यादी आपल्यासोबत आहेत. कोणावर संशय आहे?
संशय मतलब किस पे मेरे को शक नहीं है, लेकिन एक गुरुवार के दिन चोरी चोरी हुआ, इसके लिए मुझे वो क्या नाम है, एक ब्राह्मण आता था दोपहर में, वो बोला था साईं बाबा का भंडारा है, क्योंकि गुरुवार साईं बाबा का दिन है, तो हम लोग पैसा उसको देते थे, लेकिन वो 3-4 महीने से आया नहीं था, दिखा नहीं था मेरे को। और जाते समय वीडियो में भगवा कलर का वो गमछा लगाया है, तो मुझे उस पर ही शक है कि शायद वो ही लेके गया रहेगा, क्योंकि गुरुवार का दिन था और वो आता था तो भगवा गमछा ही लगा के आता था वो।
पोलिसांच्या कानावर हे संशयित बद्दल काय माहिती दिली आहे तुम्ही?
हाँ, मैंने बताया कि ऐसा मेरे को शक है।
तो अभी क्या मांगे पोलीस से?
पुलिस में मेरा कुछ नहीं, मतलब मेरा पैसा मिल जाए, बस यही मांग है कि जो पैसा गया है वो तो मिल जाए।
एकंदरीत 9 लाखाची रक्कम चोरी झालेली आहे आणि काही संशयितांवर त्यांना संशय आहे आणि त्या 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 प्रकारे पोलिसांनी तपास करावा अशी मागणी आता तक्रारदारांनी केलेली आहे. आता पोलीस कशा प्रकारे आरोपींचा शोध घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन साहिल वासह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.